सियावर रामचंद्र की जय. प्रभू श्रीरामांना घेऊन विश्वामित्र मिथिला नगरीकडे जात असताना या दरम्यान शोनभद्रा नदीच्या किनाऱ्यावर ते थांबले आहेत आणि तिथल्या प्रदेशाला बघून रामचंद्रांनी विश्वामित्रांना विचारलंय, मुनिवर, हा सुंदर, शांत आणि दिव्य वाटणारा प्रदेश कोणता? या प्रदेशाची ओळख सांगताना विश्वामित्रांच्या चेहऱ्यावरती हसू दिसतच आहे, पण या प्रदेशाशी असलेली त्यांची जवळीक सुद्धा जाणवते आहे. मग त्यांनी प्रभू रामचंद्रांना कुश नावाचा महातपस्वी राजा, त्याची कुशांब, कुशनाभ, असुरतरजस, वसू या पुत्रांची ओळख, त्यांनी स्थापन केलेली राज्य कौशांबी, महोदय, धर्मारण्य आणि गिरिव्रज या सगळ्या प्रांतांची ओळख करून दिली. आणि मग ते सांगू लागले, वसू नावाच्या पुत्राने गिरिव्रज नावाचं जे राज्य स्थापन केलं होतं त्याला वसुमती सुद्धा हे नाव प्राप्त होतं. या वसुमती नगरीच्या शोन नदी वाहते आहे दक्षिण पश्चिम अशा स्वरूपामध्ये आणि पुढे ती मागध देशात जाऊन येते, म्हणून तिला सुमागधी असं नाव सुद्धा मिळालेलं आहे. या वसू नावाच्या वसुमतीच्या राज्याचा प्रमुख वसू नावाचा राजा, याचं लग्न झालं ते घृताची नावाच्या एका अप्सरेसोबत. रामा, कथा ऐक. घृताची नावाच्या अप्सरेसोबत त्याचं लग्न झालं आणि या घृताची पासून या वसू नावाच्या पुत्राला, कुश नावाच्या राजाच्या वसू नावाच्या पुत्राला घृताची पासून 100 कन्या जन्माला आल्या. आता वसू हा महात्मा होता, घृताची अप्सरा होती. महात्मा आणि अप्सराच्या संकरातून जन्माला आलेल्या 100 कन्या या एकापेक्षा एक सुंदर कन्या होत्या, एकापेक्षा एक सुंदर कन्या. यांच्या सौंदर्याने कोणीही मोहित व्हावं, देवाधिकांनी मोहित व्हावं, इतक्या त्या सुंदर कन्या एके दिवशी याच वनामध्ये जलक्रीडा करत होत्या आणि त्या जलक्रीडा करत असताना वायुदेव तिथून वाहत होते, जात होते. वायुदेवांनी या 100 कन्यांना बघितलं आणि या सगळ्याच कन्यांवर वायुदेव मोहित झाले. त्यांना त्या कन्या आवडू लागल्या.
त्यांच्या मनात विचार आला, या कन्यांचा मी पती झालो तर, यांचा मी प्रियकर झालो तर. आता देवच असल्यामुळं मनात आलेली इच्छा वाटेल तशी व्यक्त करावी आणि प्राप्त करावं, ही संयम नसलेली वृत्ती आली की देवाचा दानव होतो बरं का. संयम नसलेली वृत्ती. तुम्हाला तो सुखाचा मंत्र माहित आहे ना? देव, दानव आणि मानव यांनी एकदा ब्रह्मदेवाकडे जाऊन ब्रह्मदेवा आम्हाला सुखाचा मंत्र द्या असं सांगितलं. ब्रह्मदेवानी सुखाचा मंत्र म्हणून काय सांगावं? ते म्हणाले सुखाचा मंत्र हवाय का? आषाढातल्या मेघांचा आवाज तुम्हाला आला की सुखाचा मंत्र देतो. झालं, आषाढ आला, आषाढातल्या मेघांचा आवाज ऐकला आणि ते परत आले ब्रह्मदेवाकडं. म्हणाले ब्रह्मदेवा सुखाचा मंत्र काही नाही मिळाला, तू देणार होतात ना? ते म्हणाले दिलाय की, आषाढातल्या मेघांचा आवाज the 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 असा होतो आणि तोच तुमच्या सुखाचा मंत्र आहे. देव दानव म्हणाले अरे हो, the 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 असा आवाज येतो, पण the the हा सुखाचा मंत्र कसा असू शकेल? तेव्हा देवांना लक्षात आलं की आपल्याकडं सुख खूप आहेत, या सुखांच्या इच्छाचं दमन करता आलं पाहिजे तर आपण सुखी होऊ. उपभोगाचं दमन करता आलं, उपभोगाच्या वृत्तीचं दमन करता आलं पाहिजे तर आपण सुखी होऊ. दानवांना लक्षात आलं की आपल्याकडे बळ खूप आहे, वाटेल ते करू शकतो. मग या बळाचा उपयोग करताना मी दया दाखवून कोणाला सोडून दिलं तर मी सुखी होतो, आनंद मिळतो. दया हा माझ्यासाठी सुखाचा मंत्र आहे. मानवाच्याकडं ना दिव्य शक्ती होती, ना सुख होती, ना शक्ती होती, पण जे आहे ते इतरांना देऊन, दान करून मानव सुखी होऊ शकत होता. देव, दानव आणि मानव यांना वेगवेगळी सुखाची मंत्र सापडली. इथे वायुदेवांना आपल्या इच्छांचं दमन करता आलेलं नव्हतं. जेव्हा आपल्या इच्छांचं दमन करता येत नाही आणि त्या इच्छा उपभोगण्यासाठी बळाचा वापर करण्याची इच्छा होते तेव्हा देवांच्या मधला दानव येत असतो, लक्षात ठेवा. वायुदेवानी या सगळ्या कन्यांना सांगितलं की मी तुमचा प्रियसी म्हणून, पत्नी म्हणून स्वीकार करायला तयार आहे, तुम्ही सगळ्यांनी 100च्या 100 जणींनी माझा स्वीकार करावा. आता या वसू नावाच्या महात्म्यांच्या कन्या त्याही ज्ञानी बुद्धिवंत असतील की, त्यांनी वायुदेवांना हात जोडून सांगितलं, म्हणाले देवा आम्ही वसू नावाच्या राजाच्या वसुमती नगरीतल्या कन्या आहोत. आपण आमच्याजवळ व्यक्त केलेली भावना अगदी सहज असली तरीही ही योग्य नव्हे असं आम्हाला वाटतंय.
आपल्या विषयी आमच्या मनामध्ये देवता म्हणून एक आदराची भावना आहे. आम्ही आपला प्रियकर म्हणून स्वीकार करू शकत नाही, हा एक मुद्दा. म्हणजे आपल्याविषयी आमच्या मनामध्ये अशी भावनाच नाही आहे. दुसरा मुद्दा महत्वाचा आहे, ते म्हणजे आम्ही अशा संस्कारी घरात वाढलेलो आहोत, अशा महात्म्यांच्या पुत्री आहोत की आम्ही उपवर झाल्यावरती आमच्या पित्यांनी आमच्यासाठी जो वर निश्चित केला आहे त्याच्यासोबतच आम्ही विवाह करू शकतो. संस्कार, कन्या म्हणून धर्म आम्हाला याच विवाहाची परवानगी देतो. म्हणून वायुदेव माफ करा, आम्ही तुमच्याशी विवाह करू शकत नाही अथवा तुमचा प्रस्ताव स्वीकारू शकत नाही. यासाठी आम्हाला आमच्या पित्याची परवानगी लागेल. पिता जो वर निश्चित करेल त्याच्याशीच पाणीग्रहण करण्याचा आमचा संस्कार आहे. वायुदेवांनी सांगून बघितलं, म्हणाले मी काय देव आहे, मी याव आहे, मी त्याव आहे, आपण करू शकतो, मी सांगतो तुमच्या पित्याला. पण कन्यांनी ठाम नकार देत वायुदेवांच्या या प्रस्ताव देण्याच्या आणि बलपूर्वक हरण करण्याच्या वृत्तीचा निषेध नोंदवला. त्या म्हणाल्या, देवता म्हणून तुम्हाला हे शोभत नाही, असं करता येत नाही तुम्हाला. वायुदेव संतप्त झाले आणि संतप्त झालेल्या वायुदेवांनी या वसुच्या 100 कन्यांना शाप दिला. ते म्हणाले की या सौंदर्यावर तुम्ही एवढा अहंकार करता आहात, ज्या सौंदर्याचा अहंकार झाला आणि तुम्ही माझा अपमान करता आहात, माझा प्रस्ताव नाकारता आहात, मी तुम्हाला शाप देतो, तुम्ही कुब्जा व्हाल, वाकड्या तिकड्या व्हाल. बघा, इच्छांचं दमन करता आलं नाही की माणूस दानव होतो आणि दानवच चांगुलपणाचं वाकडं करत असतो, वाईट करत असतो. दानवाला चांगुलपण सहन होत नाही, दानवच चांगुलपण संपवत असतो. वायुदेवाने तेच केलं. त्यांच्या मनात आलेल्या कामभावनांचं दमन ते करू शकले नाहीत, जे त्यांच्या सुखाचा मार्ग होता. स्वतः पीडित झालेच झाले, स्वतःला कामबाधा करून घेतलीच घेतली, अहंकाराची बाधा करून घेतलीच घेतली, पण स्वतः बाधित झाल्यानं त्या 100 कन्यांनाही दुःख देण्याचं त्यांनी ठरवलं. एक देव दानव बनला होता. आता देवाचा शाप असल्याने सगळ्याच्या सगळ्या कन्या कुब्जा झाल्या आणि या कुब्जा झालेल्या कन्या आपल्या रूपाला घेऊन आपल्या पित्याकडे गेल्या.
पित्याने राजदरबारात आपल्या कन्यांची ही अवस्था बघितली आणि त्याला प्रचंड दुःख झालं. त्यांना विचारलं, काय झालं ग? तेव्हा त्या म्हणाल्या, आमची ही अवस्था ज्यामुळं झाली आहे त्याचं कारण तुम्हाला आम्ही सांगतो, मग ठरवा आम्ही चूक केलंय की वाईट केलंय. ही सगळी घडलेली घटना, त्या विहाराला गेल्या होत्या, जंगलात गेल्या होत्या, वायुदेव दिसले, वायुदेवाने प्रस्ताव दिला, तो प्रस्ताव त्यांनी नाकारला, पिता ज्याला ठरवेल त्याच्याशी विवाह करू असं सांगितलं. वायुदेव हट्टाला पेटले, मग म्हणाले की माझं नाही ऐकाल तर शाप देऊ. त्या म्हणाल्या भलेही शाप द्या पण संस्कार आम्ही विसरणार नाही. हे सगळं ऐकल्यावर त्या वसूला अत्यंत आनंद झाला, कौतुक वाटलं आपल्या मुलींचं आणि त्यांना ठरवलं की आता आपल्या या मुलींचा आपल्या इच्छेप्रमाणे विवाह करून द्यायचा आहे. विवाहासाठी चांगला वर शोधण्याची सूचना करण्यात आली आणि या कुब्जा झालेल्या मुलींच्यासाठी कोण वर मिळेल हा प्रश्न खूप मोठा होता. पण देव करतो ते चांगल्यासाठीच करतो याचाही प्रत्यय या वसूला आलाय. आणि पुढे काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये.